जय शिवराय मित्रांनो, मी Ankush Ambekar स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या युट्यूब चॅनलवरती. चला मित्रांनो, आज संडे आहे. आज संडेचं काहीतरी स्पेशल नाश्त्यासाठी बनत आहे. चला तुम्हाला घेऊन जातो डायरेक्ट किचन मध्ये. हे बघा, इकडे अंकित आहे नेहमीप्रमाणे किचन मध्ये.
हाय,
काय म्हणतो स्पेशल?
आज इडली सांबार चटणी. तर मी बऱ्यापैकी तयारी करून घेतली आहे.
वाटतं इकडे चटणीची तयारी झाली.
चटणी रेडी झाले पण आणि आता सांबाराला फोडणी देते. मेथी टाकले.
आज जिरा आणि मेथी.
हा, मेथी बऱ्यापैकी थोडी लाल, मेथीला राई जिरा आणि मेथी टाकले आणि मेथी थोडी लाल झाल्यावर कांदा टाकलाय. कांदा छान नरम करून घ्यायचा आपल्याला. डाळ वगैरे मी उकळून घेते सकाळी, सगळी झोपलेली तेव्हा.
आज संडे आहे बाबा, कसं आहे संडेला सहसा करून नाहीच लवकर उठत आम्ही. बघा इकडे सुट्टी आंघोळ वगैरे करून झाले तर जायचं. पूजा चालली तिची.
मग कांदा होत आलाय नरम आता आणि मी आता डाळ वगैरे सुकवून घेतले. आणि मेथीमुळे जे सांबाराला स्मेल, टेस्ट आणि पचायला पण सोपं जातं.
तुम्ही पण एकदा ट्राय करा.
कसुरी मेथी नाही, नॉर्मल मेथी, तुम्ही कन्फ्युज करा.
नॉर्मल मेथी. लोकांना पण माहिती पडायला पाहिजे ना तू काय काय करतेस, काय काय टाकतेस ते.
एक कड आणून घेऊया, त्यानंतर आपले जे मसाले आहेत ते टाकू. आणि कुकरमध्ये लावले तर कुकरमध्ये थोडं पाणी टाकून घे. आणि आता मी हळद चव निघून जायचं जास्त आम्हाला पाठवतात दरवर्षी. कड आलाय आणि ते चवीनुसार मीठ टाकूया. चिंच चिंच भिजवून गोळा करून घेतलाय तो चार पाच चमच होतील असं टाकायचं. आणि चिंच टाकलाय त्यामुळे गुळ येणारच. आणि ते सांबार तुम्ही नेहमी बाहेरही टेस्ट करा, आंबट गोडच असतं. मी कमीच टाकलंय, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका, कारण की आमच्याकडे जास्त कोण खात नाही गोड, म्हणून कमीच टाकते. आता एक छान हे सर्व विरघळून ह्यात मिक्स होऊन द्यायचं आणि मग आणि त्यात मी थोडेसे पोहे टाकले वाटून. पोहे भिजवले आधी आणि मग ते वाटून टाकले. त्याने आपल्या इडल्या खूप सॉफ्ट नरम एकदम होतात.
ट्राय करून बघा आणि आम्हाला सांगा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हा, सांगा कमेंटमध्ये नक्कीच. बघा खूप घट्ट बॅटर आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकूया. बघा मी त्यामध्ये पाणी ऍड केलंय, किती इझिली सुटतंय. अशी कन्सिडर काय ते बॅटरचं हे पाहिजे, धार लागली पाहिजे.
अशी धार लागली पाहिजे. मराठीत बोलतो, इंग्लिश नको बोलू.
<laughs> लगेच शब्द उलटत नाही हो.
सगळी माणसं मराठीत आहे.
आणि आम्ही आम्ही हे तुम्हाला मध्ये मध्ये दिसतायत ना डाग, ते गावची डाल आहे आमची उडदाची, त्यामुळे ते दिसतंय. घरगुती डाल आमच्या शेतातली. तर आता भांड्यांना स्टीलचे भांडे असतात त्यातनं इडल्या फटाफट निघतात. तर मला पण घ्यायचंय तसं, तर बघूया कधी मुहूर्त येतोय.
येईल लवकरच.
तर आपण आता तेल
इकडे बघा, सृष्टी खायला बसली, त्या क्लासला जायचं आहे लवकर सगळ्यांच्या अगोदर. तिचे खाऊन घेतो. सृष्टी कशी आले?
मस्त दोन खाऊन झाल्यावर मी विचारते.
हा,
काय छान झालंय.
सांबार.
सांबार. आणि इडल्या कशा झाल्यात नेहमीपेक्षा?
मस्त झालं.
कडक आहे, सॉफ्ट आहे काय?
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहेत ना, छान आहेत ना बरेच दिवसांनी. पण मला अजून एक भीती आहे, माहिती आहे ना काय आहे ते? मम्मीचा प्रॉब्लेम आहे. कारण की दोन टायमाला आम्ही इडल्या बनवल्या होत्या, तर तिला हॉस्पिटलला न्यायला लागलं होतं एकदा, उलटी वगैरे झाली होती. आणि मुंबईला पण तिने एकदा खाल्ले होते इकडे यायच्या अगोदर, तेव्हा पण तिचा प्रॉब्लेम तेच. आता आम्ही पण बसतो नाश्ता करा ना, चालून जातं.
चला या इडल्या खायला, नाश्ता करायला किंवा जेवण करायला नाही, इडल्या खायला.
ओके.
सांबार पण गरम गरम आहे.
कसं झालंय? सृष्टीने तर सांगितलंय, सृष्टीचा रिव्ह्यू पहिला आलाय.
मी तर छानच बोलणार, म्हणजे कशी झाली असेल.
नाही, काही काही लोक म्हणतात ना की आमच्या इडल्यामध्ये सॉफ्ट होत नाही, है ना?
छान झाले, सॉफ्ट आहे.
सॉफ्ट झाले एकदम. हे बघा, दाखवच पण. चला मित्रांनो, आता मी पण खाऊन बघतो. सांबार तर खूप छान झालं आहे, एकदम चटणीबरोबर खाऊन बघूया. खूप छान, मस्त. जसे आपण गाडीवरती वगैरे खातो ना त्या त्याप्रमाणे चटणी झाली, जबरदस्त. चला आता आम्ही खातो, मग तुम्हाला भेटतो. इडली बनवलेली आहे आणि आता बघा नऊ वाजलेत, तर मला असं वाटलं की जेवणामध्ये काहीतरी अजून वेगळं असेल, तर मग अंकिताने ते इडलीचा बॅटर ठेवला होता, तर त्याचाच आता डोसा बनवतो. चला तर आपण बघूया. मी थोडा बाहेर गेलो होतो त्यामुळे मला माहिती नव्हतं. हे बघा ऑलरेडी तीन तर बनवून झालेत. बघा अंकिता हो, आज एकदम सरप्राईज दिलास.
आला. ठेवलेलं ना बॅटर, मग म्हटलं काय
मला माहितीच ना, म्हटलं काहीतरी आज जेवण बनवशील, नॉनव्हेजचा तर नाहीच विषयच नाही. म्हटलं आज काय वेगळा जेवण बनेल. बघा.
बॅटर होतं, म्हटलं बटाट्याची भाजी करून डोसा बनवा, कारण की डोसा तर पाहिजेच होता, पण सुस्ती नव्हती त्यामुळे दुपारी नाही ना बनवलं.
ओके, हा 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 बरोबर.
तुम्हाला
बघा.
भाजी लावले, घी टाकले आणि भाजी लावली वरती.
डोसा मस्त सुटतोय.
हम्म, तवा आहे नवीन.
नवीन तवा आहे, हा, भाऊबीज.
भाऊबीज भाजी.
हा.
याला बनवायचं पण एवढा म्हणजे असा व्यवस्थित नाही सुटायचा, आता छान सुटतंय.
हम्म, आता छान म्हणजे आपोआप हे बघा कडा सुटताय, तुम्ही बघू शकता.
हा,
चटणी वगैरे काय बनवली नाही डोशासाठी, ते रेड चटणी बनवली का टेस्ट येतात छान मस्तपैकी. पण घाईच झालं, तेवढा काय प्लॅन नव्हता, म्हटलं हाय त्यातच बनवून टाकू.
घाईमध्ये होतं तेच चांगलं होतं, विचार करून होत नाही चांगला. <laughs> मस्त म्हणजे आहे, व्यवस्थित आहे.
कोसळला, तुम्हाला दाखवायला घेतला मी कोसळला डोसा.
हे बघा तीन मस्त झाले, चौथा एक कोसळला. चालेल, चला चालायचं, खायचं तर आहे, तोंडात पण तुकडे तुकडे बनवूनच जाणार आहेत ना. ओके चला, आता तुम्हाला भेटतो आम्ही डायरेक्ट डोसा खाते वेळी. आता आम्ही जेवायला बसलोय. या सृष्टी टेस्टिंग करते, अंकिताने पण खाल्लं. अंकिता कसं आलंय डोसा?
मस्त.
आहे ना सृष्टी मॅडम?
चटणी सांबार दुपारचाच आहे.
मस्त ना चटणी आणि सांबार? हा दुपारचंच आहे. हे बघा, चला आता आम्ही खातो आणि मग भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच संपवतो. आज बघितलं तुम्ही, आम्ही दुपारच्या नाश्त्याला, सकाळच्या नाश्त्याला इडली बनवली होती आणि रात्री जेवणासाठी आम्ही डोसे बनवले होते. चला, ही व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एक सांगायचं म्हणजे तुम्ही आमच्या कॉमेडी व्हिडिओला तर चांगला सपोर्ट करताय, तसंच आमच्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. आम्हाला पण जरा मजा येईल व्हिडिओ बनवायला. चला बाय.